मनेगाव तालुका सिन्नर येथील सन 2021 ते 2025च्या ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणुकीत वार्ड क्रमांक 4मधून प्रगती पॅनलचे उमेदवार छबुराव दामोदर भोजने अर्थात CD Bhojane हे सदस्य म्हणून बहुमताने निवडून आले असून त्यांनी आपल्या विजयाबद्दल सर्व मतदारांचे धन्यवाद मानत आभार व्यक्त केले.
मतदार बंधू भगिनींनो, मनेगाव ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2021 ते 2025 वार्ड क्रमांक 4मधून नारळ निशाणी या निशाणीवर तुम्ही शिक्का मारून मला प्रचंड मताधिक्याने निवडून दिले, त्याबद्दल माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी हृदयापासून आभार मानतो. तसेच माझे हितचिंतक आणि सर्व ज्ञात अज्ञात शुभेच्छा देणारे माझे गावातील सर्व बंधू भगिनी यांनी मला पुढील वाटचालीससुद्धा शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो.